सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा, ओवी क्रमांक सहाशे एकतीस पासून आता सुरुवात करूयात. जेवढी ज्ञानाची वृद्धी तेवढीच जयाची बुद्धी, तो ज्ञान हे शब्दी करणे न लगे. आणि ज्ञान जितके मोठे आहे तितकीच ज्याची बुद्धीही मोठी आहे, तो ज्ञानसंपन्न आहे हे शब्दांनी सांगावयास नको. पै ज्ञानाची ये प्रभे सवे, जयाची मती ज्ञेयी पावे, तो हाथ धरणीया शिवे परतत्वांते. ज्याची बुद्धी ज्ञानाचे प्रकाशाबरोबर ज्ञेयास झोंबते तो हातोहात परतत्वाची प्राप्ती करून घेतो. तोची ज्ञान हे बोलता विस्मो कवण पांडुसुता, काय सवितया ते सविता म्हणावे असे. अर्जुना, तो ज्ञानरूप आहे असे म्हटले असता त्यात आश्चर्य ते कोणते? हे पहा, सूर्याला सूर्य असे म्हणावे लागते काय? तव श्रोते म्हणती असो, न संगतयाचा अतिसो, ग्रंथोक्ती तेथ आडसो घालतासी का? तेव्हा श्रोते म्हणू लागले, आता ज्ञानाविषयी अतिशयोक्ती करून चालू प्रकरणात अडथळा का घालितोस? तुझा हाची आम्हा थोरू, वक्तृत्वाचा पाहुणेरू, जे ज्ञान विषो फारू निरोपिला. तू अध्यात्मज्ञानविषयी विस्तारे करून निरूपण केलेस, हाच तुझा आम्हास वक्तृत्वाचा पाहुणचार आहे. रसू होवावा अतिमातृ, हा घेतासी कविमंत्रू, तरी अवंतुनी शत्रू करितोसी कागा. इतर कवी कोणत्याही वस्तूचे वर्णन करू लागले असता त्या वस्तूविषयी वर्णन न करिता तिच्या उपांगाविषयी मोठ्या कौतुकाने फाजील वर्णन करीतात. हा कवींचा मंत्र तू आपले वर्तनात आगंतुकाप्रमाणे का घुसडतोस? ठाई बैसती ये वेळे, जे रससोय घेऊनी फळे, तियेचा एरू ओडव मिळे कोणा अर्था. एखाद्या स्त्रीने जेवावयास बोलावून व पाटरांगोळ्यांचा थाट करून मंडळी पानावर बसल्यावर जर तयार असलेले अन्न त्या ठिकाणाहून लांबविले तर तिने बोलाविलेल्या मंडळींचे आणखी कितीही आदरातिथ्य केले तरी त्यांना त्याचा काय उपयोग? आघवाची विषयी भादी, परी सांजवणी टेको नेदी, ते खुरतोडी नुसधी पोशी कवण. सर्व गुणांनी युक्त असून जी गाय धार काढतेवेळी कासेत हात घालू न देता लाथा मारते, तिला फुकट कोण पोशील? तैसी ज्ञानी मती न फांके, एर जल्पती नेणो केतुके, परी ते असोनिके केले तुवा. त्याप्रमाणे ज्ञानाविषयी न बोलता इतर कवी हवे तेवढे वर्णन करीतात, तसे तू न करिता आम्हास खऱ्या ज्ञानाची पूर्णपणे ओळख करून दिलीस, हे चांगले केलेस. जया ज्ञानलेशोद्देशे किजती योगादी सायासे, ते धणीचे आथी तुझी आयसे निरूपण.
ज्या ज्ञानाच्या थोड्या प्राप्तीकरिता लोक योगादी साधने मोठ्या कष्टाने करीतात, अशा तऱ्हेच्या बुद्धीला तृप्त करून टाकणारे ज्ञान तुझ्यासारख्याने वर्णन केले. अमृताची सावता कुंडी लागो का अनुघडी सुखाच्या दिवस कोडी गणिजतू का. अशा तऱ्हेच्या अमृताच्या वृष्टीचे जरी सारखे सातरे लागले तरी त्याला कोणी कंटाळेल काय? व सुखाचे कोट्यावधी जरी दिवस गेले तरी ते मोजीत बसून त्यांचा कोणी कंटाळा करतील काय? पूर्णचंद्रेसी राती युग एक असोनी पाहाती तरी काय न पाहत आहाती चकोर ते. पौर्णिमेच्या चंद्राच्या रात्री एका युगापर्यंत असल्या तरी चकोर त्याच्याकडे पाहत नाही काय? तैसे ज्ञानाचे बोलणे आणि येणे रसाळपणे आता पुरे कोण म्हणे अकर्णिता. त्याप्रमाणे तुझ्यासारख्या रसाळ वक्त्याकडून ज्ञानाचे बोलणे चालले असता ते ऐकताना आता पुरे असे कोण म्हणेल? आणि सभाग्यू पाहुणा ये सुभगाची वाढती होये तै सरोणेणे रससोये ऐसे आथी. आणि भाग्यवान पाहुण्यांना चतुर वाढणारी असल्यावर त्याच्या मनात जसे पदार्थ सरू नयेत अशी इच्छा असते. तैसा जाहला प्रसंगू जे ज्ञानी आम्हासी लागू आणि तुझही अनुरागू आथी तेथ. त्याप्रमाणे आजचा हा प्रसंग आहे, कारण आम्हाला ज्ञानाविषयी श्रवण करण्याची आवड असून तुलाही ते सांगण्याविषयी प्रेमच आहे. म्हणून यया वाखाणा पासी से आली चौगुणा ना म्हणो नयेसी देखणा होसी ज्ञानी. या कारणामुळे तुझ्या व्याख्यानास चौपट बळ आले आहे, तर तुला आम्ही ज्ञानाविषयी तू परिपूर्ण आहेस असे म्हटल्या वाचून कसे राहू? तरी आता ययावरी प्रज्ञेच्या माजघरी पदे साच करी निरूपणे. तर आता यापुढे बुद्धीचे माजघरात ज्ञानाच्या अठरा लक्षणांविरुद्ध जे अज्ञान त्याचे वर्णन कर. या संतवाक्यासरिसे म्हणितले निवृत्तीदासे माझेही जी ऐसे मनोगत. हे संतांचे भाषण ऐकल्यावर निवृत्ती महाराजांचे दास ज्ञानदेव म्हणाले की माझेही मनात अज्ञानाविषयीचे वर्णन करावयाचे होते. यावरी आता तुम्ही आज्ञापिला स्वामी तरी वाया वाग्मी वाढो नेंदी. तशात गुरो तुम्ही मला आज्ञा केली तेव्हा आता मी व्यर्थ शब्द वाढू देणार नाही. एवं इये अवधारा ज्ञान लक्षणे अठरा श्रीकृष्णे धनुर्धरा निरूपिली. हे पहा, याप्रमाणे श्रीकृष्णांनी अर्जुनास ज्ञानाची अठरा लक्षणे सांगितली. मग म्हणे या नावे ज्ञान एथ जाणावे हे स्वमत आणि आघवे ज्ञानी येही म्हणती.
मग देव म्हणाले, ही लक्षणे ज्याचे ठिकाणी दृष्टीस पडतील त्याचे ठिकाणी ज्ञान वास करीते. हे माझे स्वतःचे मत असून ते सर्व ज्ञानीही असेच म्हणतात. करतळावरी वाटोळा डोलतू देखिजे आवळा, तैसे ज्ञान आम्ही डोळा दाविले तुझ. आवळा वाटोळा फिरताना जसा पहावा तसे आम्ही तुला ज्ञान प्रत्यक्ष दाखविले. आता धनंजया महामती अज्ञान ऐसी वंदती, तेही सांगो व्यक्ती लक्षणेसी. हे महाबुद्धिमंता अर्जुना, आता अज्ञान ज्याला म्हणतात तेही त्याच्या लक्षणांसह स्पष्ट करून सांगतो. एरवी ज्ञान पुढे जालिया अज्ञान जाणवे धनंजया, जे ज्ञान नव्हे ते अपैसया अज्ञानची. धनंजया, ज्ञान समजल्यावर अज्ञान सहज ओळखता येते, कारण जे ज्ञान नव्हे तेच अज्ञान होय. पाहे पा दिवसू आघवासरे, मग रात्रीची बारी उरे, वाचुनी काही तिसरे नाही जेवी. हे पहा, दिवस संपल्यावर मग रात्रीचीच पाळी उरते, कारण रात्र व दिवस या दोहों वाचून तिसरा प्रकारच नाही. तैसे ज्ञान जेथ नाही तेची अज्ञान पाही, तरी सांगो काही काही चिन्हे तिये. त्याप्रमाणे ज्या ठिकाणी ज्ञान नाही तेच अज्ञान आहे असे समज. तथापि अज्ञानाची काही लक्षणे तुला सांगतो. तरी संभावने जिये जो मानाची वाट पाहे, सत्कारे होये तोषू जया. आपली प्रतिष्ठा व्हावी म्हणून लोक आपल्यास मान केव्हा देतील याची जो वाट पाहत असतो व लोकांच्या सत्काराने ज्याला संतोष होतो. गर्वे पर्वताची शिखरे तैसा महत्वावरुनी नुतरे, तयाची ठाई पुरे अज्ञान आहे. व तसा मान मिळाला म्हणजे गर्वाने पर्वताचे शिखरा इतका चढून जाऊन कधीही खाली उतरत नाही. अशा पुरुषाचे ठिकाणी पूर्ण अज्ञान वास करीते असे समज. आणि स्वधर्माची मांगळी बांधे वाचेच्या पिंपळी, उभीला जैसा देऊळी जाणोनी कुंचा. आणि स्वधर्माचरणाविषयी पिंपळाची मुंज केल्यावर त्यास जो दोर बांधतात त्याप्रमाणे किंवा पार बांधतात त्याप्रमाणे अथवा देवळातील कुंचा वाटेल त्याच्या उपयोगास येतो त्याप्रमाणे लोकात आपले कृतकर्मांची प्रसिद्धी करीतो. घाली विद्येचा पसारा सुये सुकृताचा डोंगोरा, करीते तुले मोहरा स्फितीचिया. आपल्यास येत असलेल्या विद्येची आपल्या मुखाने प्रसिद्धी करीतो व आपल्या हातून घडलेल्या सत्कृत्यांचा पसारा मांडून लोकात डांगोरा पिटतो. याप्रमाणे ज्या कृत्यांपासून आपली प्रतिष्ठा वाढेल ती कृत्ये नेहमी करीत असतो. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.